बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना अग कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय खरं सांगू मलाही खावीशी वाटतीये <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी नमस्कार मी सुनील घनवट मंदिर महासंघाचा राष्ट्रीय संघटक कालच पंढरपूरच्या पंढरपूर देवस्थान समितीने सांगितलं की पुरातत्व विभागाने आम्हाला पांडुरंगाने म्हणजे विठ्ठल आणि रुक्मिणीच्या मूर्तीसाठी वज्रलेप आणि तो देखील रासायनिक वज्रलेप करण्याची परवानगी मागितलेली आहे मुळातच चार वर्षापूर्वी पांडुरंगाच्या आणि नी रुक्मिणीच्या मूर्तीचा वज्रलेप तो देखील रासायनिक वज्रलेप झालेला होता त्यावेळेस उघडपणे सगळ्यांसमोर सांगताना यांनी बाईट दिल्या होत्या की कमीत कमी दहा बारा वर्ष टिकेल अशा प्रकारची आम्ही रासायनिक वज्रलेपनाची प्रक्रिया केलेली आहे मग चार वर्षातच ही झीज होते कशी आणि ही रासायनिक वज्रले प्रक्रिया ही धर्मसंमत नाही धर्मशास्त्राच्या विरोधात आहे त्याचबरोबर चार चार वर्षाने जसं पुन्हा पुन्हा मूर्तीशी जर हेळसाण केली जाणार असेल तर अतिशय चुकीचे आहे तेव्हा महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीने आम्ही या ठिकाणी या गोष्टीला तीव्र विरोध करतो आहोत अशा प्रकारची रासायनिक वज्रले प्रक्रिया ज्यांनी चार वर्षापूर्वी केली होती आणि ज्यांनी अगदी ग्वाही दिली होती दहा वर्षे की दहा बारा वर्ष ही सगळी चालेल ते अधिकारी नेमके कोण आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे मध्ये पुरातत्व खात्याचे असो किंवा अन्य कोणी मंडळी असो आणि या प्रकारची जर प्रक्रिया ते करणार असतील तर लिखित स्वरूपात त्यांनी द्यावं आणि मगच त्याला परवानगी दिली जाईल या संदर्भात धर्मशास्त्रातले अधिकारी संत महंत शंकराचार्य यांची एक समिती नेमावी आणि या संदर्भात काय प्रक्रिया करावी हे निश्चित करावं अशा प्रकारची रासायनिक लेपन प्रक्रिया करण्याला आमचा पूर्णतः विरोध आहे आणि हा निर्णय तत्काळ पुरातत्व विभागाने थांबवावा अशी मागणी आम्ही या ठिकाणी सरकारकडे करतो आहोत नमस्कार आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथल्यांचं सा युट्यूब चॅनल